नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
भारत - पाक युद्धाचा तणाव वाढला, kolhapur पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढला असून दोन्ही देशात परस्पर हल्ले आणि प्रतिहल्ल्यांचे सत्र सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर देशभरातील सुरक्षा व्यवस्था अधिकच कडक करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनही आता अलर्ट मोडवर असून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी त्यांच्या परिक्षेत्रातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना खबरदारीच्या सूचना दिल्या आहेत. देशात संभाव्य विघातक कारवाया रोखण्यासाठी स्लीपर सेल्सवर सुरक्षा यंत्रणांची करडी नजर आहे. नाशिकचे बॉम्बशोध पथक आणि गुप्तचर विभाग यांना सतत कार्यरत ठेवण्यात आले आहे. कोणत्याही परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांनी सर्व पोलीस वाहनांना सज्ज ठेवण्याचे आदेश दिले असून मंदिरे, पर्यटन स्थळे, धरणे, गर्दीची ठिकाणे आणि विमानतळ अशा महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी अत्यंत सतर्क राहावे, असे स्पष्ट आदेश त्यांनी अधीक्षकांना दिले आहेत. maza maharashtranews kolhapur.